नुसता पैसा कमवून काय फायदा बघा, कारण की दोन हजार तेवीस किंवा दोन हजार चोवीसमध्ये देखील एक सिनेमा रिलीज झाला होता. तो एका खूप गाजलेल्या मराठी सिनेमाचा दुसरा पार्ट होता बघा, ज्याने की नॉस्टॅल्जियाच्या नावावरती खूप जास्त कमाई केली. त्यांनी पंचवीस सत्तावीस कोटींची कमाई केली, परंतु तो फक्त नॉस्टॅल्जिया या फॅक्टरवरती चालला, कारण की पहिला पार्ट खूप चांगला होता, त्याच्यामुळे प्रेक्षकांनी दुसरा पार्ट जे आहे ते बघितला. नक्कीच तुम्हाला समजलं असेल की मी कोणत्या सिनेमाविषयी बोलत आहे बघा. त्यामुळं नुसत्या सिनेमाची कमाई करून फायदे नसते बघा. त्यामुळं दशावतार हा सिनेमा जो आहे याने कमाई तर केलीच, परंतु प्रेक्षकांचे मनही जिंकले. जवळपास तेरा दिवस या सिनेमाने पूर्ण केलेले आहेत आणि कमाई हा चित्रपट आणखी करत आहे. दुसऱ्या आठवड्यामध्ये मोठमोठ्या हिंदी चित्रपटांनी देखील टक्कर देत आहे बघा, कारण की तेरा दिव तेराव्या दिवशी या सिनेमाची कमाई पंचावन्न लाख झालेली आहे आणि टोटल अठरा दिवसामध्ये या मूवीने जवळपास एकूण कमवलेले आहेत बघा नेटमध्ये अठरा कोटी रुपये आणि हाच आकडा टोटल वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शनमध्ये एकवीस कोटी तीस लाखांवरती गेलेला आहे. हा मूवी जो आहे याचे बजेट फक्त चार कोटी होतं आणि सुपरहिट जो आहे हा झालेला आहे. नक्कीच आता काही दिवसांनी या चित्रपटाला ब्लॉकबस्टरचेही वर्डिक्ट भेटेल. आता एक दोन दिवसामध्ये या सिनेमाचा तिसरा आठवडाही चालू होत आहे बघा आणि हा सिनेमा आणखी खूप दिवस थिएटरमध्ये चालेल असे चिन्ह जे आहे ते दिसत आहे. सध्याही बुकमाय शोवरती हा सिनेमा ट्रेंडिंगवरती आहे. तर तुम्ही हा मूवी हा सिनेमा बघितला आहे की नाही नक्की तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.